लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जवळकी येथे जळीताचा पंचनामा झाला, मात्र नुकसान भरपाई अद्याप नाही. आगीत 4,16,500 रुपयांचे झाले होते नुकसान. nashik जिल्ह्यातील नांदगाव तालुक्याच्या घाटमाथ्यावर असलेल्या पूर्व भागातील बोलांठापासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावरील मौजे जवळकी येथे दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी शब्बीरदादा पटेल व कदीर शब्बीर पटेल यांच्या घरात शॉर्ट सर्किटमुळे जळीत झाले होते. त्याचा दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी तलाठी व ग्रामसेवक यांनी पंचायत समक्ष पंचनामा केला. या पंचनाम्यात 4,16,500 रुपयांचे नुकसान झाले असून अद्यापर्यंत सदर कुटुंबाला कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई देण्यात आली नाही. तरी नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी नुकसानग्रस्त नागरिकांनी केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नांदगाव तालुक्यातील जवळकी येथे दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी शब्बीरदादा पटेल व कदीर शब्बीर पटेल या दोघांच्या राहत्या घरी रात्री 2 वाजण्याच्या दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे घराला आग लागली असून घरातील संसार उपयोगी वस्तू व रोख रक्कम जळून खाक झाली. या घटनेची माहिती मिळताच जवळकी ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी श्री SM Salunke व ग्राम महसूल अधिकारी यांनी घटनास्थळी हजर होऊन पंचायत समक्ष पंचनामा केला. या पंचनाम्यात फ्रीज व कूलर 16,500 रुपये, कपाट, पलंग, TV 35,000 रुपये, धान्य 5,000 रुपये, अंगावरील कपडे 10,000 रुपये, संसार उपयोगी भांडी व इतर वस्तू 1 लाख रुपये, घराचे दरवाजे व पत्रे 40,000 रुपये, 2 सायकली 6,000 रुपये व घरात ठेवलेली रोख रक्कम 2 लाख असे एकूण 4,16,500 रुपयांचे नुकसान झाले असून आधार कार्ड, रेशन कार्ड व इतर शासकीय कागदपत्रे देखील या आगीमध्ये 2 भाग झाले असल्याचे पंचनाम्यात म्हटलं आहे. पंचनाम्यात म्हटलं असून या पंचनाम्यावर अंबादास वामन खुटे, चांगदेव सुखदेव सोनवणे, समशेरदादा पटेल, मुस्तादीन असलम यांच्यासह जवळकी ग्रामपंचायत, ग्रामपंचायत अधिकारी श्री SM Salunke व ग्राम महसूल अधिकारी तलाठी आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. तरी शासनाने या नुकसानग्रस्त कुटुंबाला नुकसान भरपाई त्वरित मिळावी अशी मागणी सदर कुटुंबाने केली आहे. रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.